नमस्कार मंडळी, सुवर्णा रेसिपी या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण एक अगदी खास, पारंपरिक आणि पौष्टिक अशा गोड पदार्थांची रेसिपी पाहणार आहोत, मूग डाळीचे लाडू. मित्रांनो, हे लाडू फक्त चवीलाच अप्रतिम नाही तर आरोग्यदायक देखील आहेत, कारण यात वापरले आहे मूग डाळ, गूळ, खवा आणि सुगंधी जायफळ. लहानांपासून ते वृद्धांपर्यंत सगळ्यांना आवडणारे, खाण्यासाठी अगदी सोपे पडणारे आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे हे लाडू कमी तुपात पण भरपूर चवीने तयार होतात. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी मी इथे एक वाटी मूगडाळ घेतली आहे. आता आपण ती स्वच्छ धुवून घेऊया. स्वच्छ पाण्याने धुवून झाल्यानंतर आपण ती मूगडाळ एका बाजूला पाणी निथरेपर्यंत ठेवून देऊया. आता आपण खवा तयार करूयात. इकडे मी अर्धा लिटर दूध घेतलेले आहे. दूध हे आपल्याला गॅसवर ठेवून चांगलं उकळून घ्यायचं आहे, जोपर्यंत ते आटून खवा तयार होत नाही तोपर्यंत. तुम्ही बघू शकता इकडे आपलं दूध अर्ध्यापेक्षा जास्त उकळलं गेलेलं आहे. असंच आपल्याला त्याचा हळूहळू मंद गॅसवरती खवा तयार करून घ्यायचा आहे. खवा तो तयार होईपर्यंत आपण दुसऱ्या बाजूला एका फ्राय पॅनमध्ये 2 चमचे तूप टाकून गरम करून घेऊयात. तूप टाकून झाल्यानंतर आपण त्यामध्ये जी डाळ धुवून घेतली होती ती डाळ टाकून खमंग होईपर्यंत किंवा तिचा रंग बदलेपर्यंत तिला मंद गॅसवरती परतवून घेऊया. तुम्ही बघू शकतात आपली डाळ ही व्यवस्थित परतवून तयार झालेली आहे. तिचा रंग देखील बदललेला आहे. अशाच प्रकारे तुम्ही देखील डाळ व्यवस्थित मंद गॅसवरती परतवून घ्यायची आहे. अगदी जास्त देखील परतायची नाही आहे. तिचा रंग जोपर्यंत गोल्डन ब्राऊन असा होत नाही तोपर्यंत तुम्ही तिला व्यवस्थित परतवून घ्या. आता डाळ परतवून झालेली आहे. आता ही परतलेली डाळ थंड होण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. डाळ थंड होत आहे आणि इकडे आपला खवा देखील तयार होत आलेला आहे. डाळ थंड झाली की ती मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्या.
तुम्ही बघू शकतात आपली डाळ ही मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक झालेली आहे. अशाच प्रकारे तुम्ही देखील ती व्यवस्थित वाटून घ्या. जर तुम्हाला कुठेही जाडसरपणा वाटला तर तुम्ही परत एकदा ती मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करून घ्या. आता पुन्हा थोडे तूप गरम करून घ्या. तूप गरम झाले की त्यामध्ये तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स टाकून ते व्यवस्थित परतवून घ्या. इकडे मी फक्त काजू आणि बदामचाच वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स ॲड करू शकतात. अगदी 2 ते 3 मिनिटं असे परतवून घ्या. परतवून झाल्यानंतर तुम्ही ते एका बाउलमध्ये व्यवस्थित काढून घ्या. आता आपण त्याच तुपात वाटलेली डाळ परतून घेणार आहोत. अगदी 4 ते 5 मिनिटांसाठी आपल्याला ही वाटलेली डाळ परतवून घ्यायची आहे. जास्त देखील परतवायची नाही आहे. हलकासा त्याचा कलर बदलला की तुम्ही ती डाळ गॅस बंद करून एका प्लेटमध्ये काढून घेऊ शकतात. आता आपण इकडे गुळाचा पाक बनवणार आहोत. मी साखरेचा वापर केलेला नाही आहे. इकडे मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1 वाटी किसलेला गूळ हा टाकून तो व्यवस्थित वितळेपर्यंत परतवून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात हळूहळू आपला गूळ हा वितळायला सुरुवात झालेली आहे. आता आपण त्याचं व्यवस्थित पाक बनवून घेणार आहोत. आपला गुळाचा पाक बनवून तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. गॅस बंद करून झाल्यानंतर मी त्यामध्ये जी आपण डाळ वाटून घेतलेली होती ती टाकून त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून त्यामध्ये आपण तयार केलेला खवा तो 1 वाटी टाकून ते एकत्र मिक्स करून घेणार आहे. गॅस हा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात आपलं लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. मिश्रण तयार झाल्यानंतर मी त्यामध्ये वरतून जायफळ किसून टाकणार आहे.
जायफळ किसून टाकल्यानंतर आपण आता ते मिश्रण एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपलं मिश्रण एकदम व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता तुम्ही त्याचे लाडू वळून घेऊ शकतात. अगदी हलक्या हाताने तुम्हाला त्याचे लाडू वळवून घ्यायचे आहेत आणि प्रत्येक लाडूवर हवे असल्यास एखाद्या ड्रायफ्रूटचे काप लावा, जे तुम्हाला आवडतील ते. मी इकडे बदामचा आणि काजूचा उपयोग केलेला आहे. असं करून आता मी एक एक लाडू वळून घेत आहे. आता आपले सर्व लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू तुम्ही रक्षाबंधन, गणपती, दिवाळीसारख्या सणांसाठी खास बनवू शकतात. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना हे गोड नरम लाडू आवडतात. अगदी कमी वेळात, कमी तुपात आणि भरपूर चवीने तयार होणारी ही रेसिपी आहे. तर मंडळी, कशी वाटली ही खास पारंपरिक मूग डाळ लाडू रेसिपी? जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची प्रतिक्रिया, तुमचे प्रेम कमेंटमध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन चविष्ट आणि सणासुदीच्या रेसिपी घेऊन. तोपर्यंत खूप साऱ्या शुभेच्छा आणि धन्यवाद.